नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरच्यांपासून बनवलेले सुके कोरडे बेसन. यासाठी मी इथे मध्यम स्वरूपाच्या मिरच्या घेतलेल्या आहे. या मिरच्या मी लांब स्वरूपात इथं चाकूने कापून घेणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे या मिरच्या मी इथं कापून घेणार आहे. आता लसूणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेऊन या इथे मी कुटून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे बेसनाचे पीठ टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून हे मी योग्य प्रकारे मिक्स करून घेणार आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही करायचे, थोडे घट्टच ठेवायचे आहे. यामध्ये गुठळ्या पडणार नाही याची आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. आता कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. लसूणाची पेस्ट टाकायची आहे आणि हे योग्य प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. या कढईमध्ये आपल्याला 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे योग्य प्रकारे परतून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे. आपल्याला या मिरच्या 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून ह्या मिरच्या शिजवून घेणार आहोत. या मिरच्या थोड्या शिजल्यानंतर आपल्याला आपण तयार केलेले बेसनाचे बॅटर टाकून घ्यायचे आहे. वरतून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
या बेसनामध्ये आपल्याला वरतून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तसेच थोडे थोडे कढईमध्ये तेल हे आजूबाजूने आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले हे बेसन बनवून तयार झालेले आहे. वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा आपल्याला टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले सुके आणि कोरडे बेसन बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपण नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपले बेसन बनवून तयार झालेले आहे. आपण बघू शकता. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.